नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे नफा तोटा शिका फक्त एकाच ट्रिक्सने या आपल्या दुसऱ्या भागामध्ये. यापूर्वीच्या भागामध्ये आपण नफा तोटा या प्रकारातील एकूण 7 ते 8 प्रकार फक्त या एकाच ट्रिक्सने शिकलेलो आहोत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अगोदर तो व्हिडिओ पहा आणि नंतर आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण राहिलेले सर्व प्रकार फक्त या एकाच ट्रिक्समध्ये बसवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिलेला आहे, एका मोबाईलची खरेदी किंमत आहे मित्रांनो 15,500 आणि त्यावर 18% GST लावण्यात आलेला आहे. तर आता आपल्याला त्या मोबाईलची विक्री किंमत काढायची आहे. तर सुरुवातीला प्रश्न अगोदर व्यवस्थित समजावून घ्यायचा मित्रांनो. GST म्हणजे काय, तर जी त्या वस्तूची अगोदरची मूळ 100% किंमत होती त्यावर परत 18% वाढ करण्यात आलेली आहे आणि आता आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत सांगायची आहे. तर काहीच नाही, पहा आपली सेम ट्रिक्स आहे मित्रांनो. विक्री किंमत बरोबर आहे खरेदी किंमत गुणुले 100 भागिले 100. वरच्या 100 वरती नफा झाला असेल प्लस करा, तोटा झाला असेल वरच्या 100 मधून मायनस करा. पहा, तर आता आपल्याला या वस्तूची काय दिलेली आहे मित्रांनो, पहा विक्री किंमत आपल्याला काढायची आहे आणि खरेदी किंमत दिलेली आहे 15,500. तर काहीच करू नका, ॲज it is जशा आहेत तशाच किमती ठेवून द्या. पहा आता या ठिकाणी आपल्याला खरेदी किंमत आहे 15,500 रुपये गुणुले वरचे जे हे 100 आहेत मित्रांनो यामध्ये 18% GST लावण्यात आलेला आहे, म्हणून 100 अधिक 18 हे 118 होणार आहेत भागिले 100. फक्त आपल्याला अशी मांडणी करायची आहे आणि आता काटाकाटी करून विदिन सेकंदामध्ये याचं उत्तर काढायचं आहे. पहा आता या ठिकाणी खालचे 2 शून्य आणि वरचे 2 शून्य प्रथमतः कॅन्सल करून घ्यायचे. जर तुम्हाला 118चा पाढा म्हणता येत असेल तर डायरेक्ट गुणून टाका आणि ज्यांना 118चा पाढा येत नसेल त्यांनी मग बाबा आपलं बेसिक पद्धतीने 118 गुणुले 155 करा आणि यांचा गुणाकार करा. पहा 5 8 40, हातचे आले 4, 5 1 5, 5 4 9, परत 5 1 5. सेम हेच उत्तर लिहा, कारण इथं सुद्धा आपल्याला 5नेच गुणायचं आहे. आता फक्त 1ने गुणायचे म्हणून सेम संख्या 8. त्याच्यानंतर पहा 1 आणि 1 यांची बेरीज करा. जर दिसत असेल तर पहा 0ला 0, 9ला 9, परत यांची बेरीज येणार आहे 9 आणि 5 14 आणि 14 मध्ये 8 मिळवा. पहा बेरीज येणार 17 आणि 5 22, हातचे आले पहा परत 2, 5 आणि 3 8 आणि 1ला 1, म्हणजे आपलं जवळपास उत्तर आलेलं आहे मित्रांनो 18,290 रुपये. आता त्याच मोबाईलवर आपण 18% GST लावून तोच मोबाईल विकणार आहोत 18,290 रुपयाला. पहा एकच ट्रिक्स आहे, एवढीच तुम्हाला लक्षात ठेवायची आणि प्रत्येक प्रश्न हा याच ट्रिक्सने सोडवायचा आहे. आता हा प्रश्न मी तुम्हाला सोडवून दिलाय. पहा एक प्रश्न तुमच्यासाठी आहे जो तुम्ही सोडवून मला सांगायचा आहे. चला पहा मग, एका मोबाईलची विक्री किंमत आहे 2000, यावर आपण 25% GST लावलेला आहे आणि आता आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत काढायची आहे. पहा खरेदी किंमत आहे 2000, त्यावरती आपण 25% GST लावलेला आहे. आता मला सांगा याचे उत्तर काय येईल आणि कमेंट करा. आता या प्रकारामध्ये पहा मित्रांनो, एका दुकानदाराने एका वस्तूच्या छापील किमतीवर, छापील किंमत म्हणजे काय तर त्या वस्तूची विक्री किंमत आली, छापील किमतीवर 30% सूट देऊन सुद्धा त्याला त्या वस्तूच्या विक्रीतून 60% नफा झालेला आहे. पहा जर त्या वस्तूची खरेदी किंमत 700 रुपये असेल तर आपल्याला त्या वस्तूची छापील किंमत म्हणजेच विक्री किंमत काढायची आहे. पहा सेम ट्रिक्स आहे, दिलेल्या किमती दिलेल्या ठिकाणी फक्त आपल्याला ठेवायच्या आहेत. पहा तर या ठिकाणी विक्री किंमत आपल्याला काढायची आहे म्हणून इथं क्वेश्चन मार्क्स द्या. मित्रांनो खरेदी किंमत दिलेली आहे आपल्याला 700 रुपये, ही जशास तशी घ्या. गुणाकारामध्ये 100 वर नफा किंवा तोटा जो काही झाला असेल तो जशास तसा ठेवा, फक्त नफा किंवा तोटा पहा. तर या ठिकाणी 60% नफा झालेला आहे म्हणून 100 वर 60 हे आले 160. छेदस्थानी जी काही सूट असेल ती 100रातून मायनस करायची. पहा या ठिकाणी 30% सूट दिलेली आहे, ही 30% सूट छेदस्थानच्या 100रातून मायनस करा. या ठिकाणी येणार आहे किंमत आपली 70. आता काय, फक्त भाग द्या. बघा हे 70 कटले, हे 70 कटले, हा शून्य असाच इकडे येऊन बसला. त्या वस्तूची जी विक्री किंमत आहे मित्रांनो ती येणार आहे 1600 रुपये. पहा आपली ट्रिक्स कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या ट्रिक्स पाहण्यासाठी फॉलो करा आणि आपल्या आवश्यक गरजू मित्रांपर्यंत शेअर करा. चला पाहूयात आपण असाच पुढचा प्रकार. पण तत्पूर्वी एक प्रश्न हा तुमच्यासाठी, कारण मी तुम्हाला शिकवते पण ॲक्च्युली तुम्हाला ते जमतंय का हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून मी जसा सांगितला अगदी तसाच हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि कमेंटमध्ये मला याचं उत्तर सांगायचं आहे. कारण माझे शिक्षक एक वेळेस मला म्हणले होते की या हृदयीचं त्या हृदयी उतरण्याचं सामर्थ्य फक्त एका शिक्षकात असतं. पहा काय म्हणते मी, या हृदयीचं त्या हृदयी उतरवण्याचं सामर्थ्य फक्त एका शिक्षकामध्येच असतं. मग मी जे काही सांगत आहे ते खरंच तुमच्या हृदयी उतरत आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि परत आणखीन कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा मला कळवा. आता पाहणार आहोत आपण प्रकार पुढचा, तो सुद्धा याच ट्रिक्सने. आता पहा पुढच्या प्रकारामध्ये प्रश्न तोच आहे, पण आपल्याला या ठिकाणी छापील किमतीच्या ऐवजी खरेदी किंमत काढायची आहे मित्रांनो. दिलेली आपल्याला छापील किंमत आणि काढायची आपल्याला खरेदी किंमत. मग पहा काय करायचं, काहीच नाही, पहा टेन्शन अजिबात घेऊ नका. या ठिकाणी आपल्याला विक्री किंमत दिलेली आहे. पहा छापील किंमत म्हणजेच काय, विक्री किंमत ही दिलेली आहे आपल्याला 4400 रुपये. आता आपल्याला या ठिकाणी खरेदी किंमत माहीत नाही मित्रांनो, माहीत आहे का खरेदी किंमत? नाही, म्हणून क्वेश्चन मार्क्स द्या. 100वरती जो काही नफा अथवा तोटा झाला असेल तो ठेवा. 10% नफा आहे म्हणजे हे आले 110 आणि खालच्या 100 वरती जी काही सूट दिलेली असेल, सूट म्हणजे त्या मूळ वस्तूची किंमत कमी करणे, तर ती सूट 100रातून मायनस करा म्हणजे हे आले 90. आता काय करायचंय आपल्याला, फक्त ही जी बाजू आहे ही बरोबर चिन्हाच्या इकडे आणायची. मग कशी आणायची, तर छेदस्थानचे 90 काय करायचे, इकडे आल्यानंतर अंशस्थानी येतील आणि अंशस्थानचे 110 छेदस्थानी येऊन जातील. पहा काय आलं इथपर्यंत. मग सोडवा आता, शून्याला शून्य कटला, 11 चोक 44, 9 चोक 36 आणि वर किती शून्य राहिली पहा, 1 आणि 2. म्हणजे या वस्तूची जी मूळ खरेदी किंमत होती मित्रांनो ती होती 3600 रुपये. पहा, एकच ट्रिक्स आहे, एकाच ट्रिक्सने आपण प्रत्येक प्रकारचा प्रश्न सोडवत आहोत. आता हा प्रश्न माझ्याकडून, दुसरा प्रश्न तुमच्याकडून. ओके, पाहून घ्या एकदा प्रश्न व्यवस्थित समजलाय का, नसेल समजला तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्हिडिओ पाहायला बसताना मात्र किमान एक कागद आणि पेन तेवढा घेऊन बसत जा. चला मग मित्रांनो, पटापट या प्रश्नाचा स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओ पॉज करा आणि अगोदर मला याचं उत्तर कमेंट करा, कारण नुसता व्हिडिओ पाहण्यात अर्थ नाही, तो तुम्हाला समजला पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये किमान एक तरी मार्क्स माझ्यामुळे वाढला पाहिजे, हा माझा यामागचा प्रामाणिक उद्देश आहे. त्यामुळे मला याचं उत्तर नक्की नक्की 100% कमेंट करून सांगायचं आहे. चला मग पाहूयात आपण पुढचा प्रकार, तो सुद्धा या आणि याच ट्रिक्सने. आता पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा तर तुम्हाला वाचायला गेला तर सोडवायला खूप कठीण वाटेल पहा, कारण या एकाच प्रकारावरती एकात एक असे तीन प्रकार आहेत, ते सुद्धा आपण या ट्रिक्सने अगदी सोप्या पद्धतीने सोडवणार आहात. पहा, ज्या किमती दिलेल्या आहेत त्या किमती फक्त जशाच तशा मांडून घ्यायच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत दिलेली आहे. पहा, खरेदी किंमत दिलेली आहे आणि विक्री किंमत आपल्याला काढायची आहे. काहीच अडचण नाही, फक्त इकडली बाजू उलटी करून आपल्याला बरोबर चिन्हाच्या या साईडला आणायची आहे. तरी सुद्धा एक दोन स्टेप वाढवून तुम्हाला व्यवस्थित समजेल अशा भाषेमध्ये मी सांगणार आहे. पहा, तर या ठिकाणी आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत दिलेली आहे मित्रांनो 6900 रुपये. खरेदी किंमत काही माहीत नाही बुवा, म्हणून इथे क्वेश्चन मार्क देऊन टाका. आता आपल्याला काय करायचंय, मूळ किंमत तिची 100 मानायची आणि 100 वर नफा झाला असला नफा ठेवा, तोटा झाला असेल तर तोटा ठेवा. तर पहा, अंशस्थानी सुरुवातीला 20% नफा झालाय, म्हणजे हे झाले 120. परत मित्रांनो दुसऱ्या वेळी सुद्धा जेव्हा नितीनने एक वस्तू भगवानला विकली तर 20% नफ्याने विकली. पहा, परत भगवानने ती वस्तू काही दिवसांनी सुरेशला 15% नफ्याने विकली, म्हणजे परत 100 किंमत माना आणि त्यावर 15% नफा घ्या. परत सुरेशने तीच वस्तू भगवानला 6900 रुपयांनी दिली असतील तर आपल्याला त्या वस्तूची मूळ किंमत काढायची आहे. पहा, तर काहीच करायचं नाही, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. हे तर जसं सूत्रात आहे तसंच दिलेलं आहे. पहा, आता आपल्याला फक्त या दोन बाजूंची आलटापालट करायची, अंशाचं रूपांतर छेदात, छेदाचं रूपांतर अंशात असं करायचंय आणि बरोबर चिन्हाच्या इकडे आणून त्याला गुणून घ्यायचं आहे. पहा, तर 6900 गुणाकारामध्ये हे छेदस्थानचे 100 अंशस्थानी, अंशस्थानचे 110 छेदस्थानी, परत छेदस्थानचे 100 अंशस्थानी, अंशस्थानचे 115 छेदस्थानी. इथपर्यंत आलं लक्षात. आता थोडी काटाकाटी तुम्हाला सुरुवातीला अवघड जाईल पहा, कारण जर तुमचा वेळ खायचा असेल तर परीक्षेमध्ये तुम्हाला असे प्रश्न येणे हे अनिवार्य आहे. पहा, तर या ठिकाणी काटाकाटी करून घ्या. सुरुवातीला आपण शून्याने शून्य, तुम्हाला जो आवडेल तो शून्य कापून टाकूयात. आता इथे 5चा भाग द्यायचा पहा, 5 दोन्ही 10 आणि राहिला 1, 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10. पहा, आता परत 23ने 690ला पूर्ण भाग जातो पहा. ओके, 23 1 23, 23 त्रिक 69. पहा मित्रांनो, छेदस्थानी कुठलीही संख्या शिल्लक राहिलेली नाही, फक्त अंशाचा गुणाकार करा. या 3 वर 1 2 3 0 राहिलेले आहेत, हे 3 0 द्या मित्रांनो. आता आपल्याला त्या वस्तूची जी काही खरेदी किंमत आहे ही मिळालेली आहे रुपये 3000. पहा, खूप अवघड प्रश्न आहे हा, सोडवायला गेलं तर तुम्हाला फार कठीण वाटणारा असा सुद्धा प्रश्न आहे, पण या ठिकाणी आपण या एकाच ट्रिक्समध्ये बसवलेला आहे आणि त्याला तुम्हाला आणखीन सोपा करून सांगितलेला आहे. आता यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं तसं आणखीन दोन प्रकार आहेत. पहा, हा प्रश्न समजून घ्या आणि दुसरा प्रश्न प्रॅक्टिसला तुमच्यासाठी, त्याचं उत्तर मला कमेंट करा. ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात मग. चला मग मित्रांनो, सेम प्रश्न आहे हा तुमच्यासाठी. व्हिडिओ स्टॉप करा, अगोदर हा प्रश्न सोडवा, मला उत्तरामध्ये टाकून द्या आणि मग पुढच्या प्रश्नाकडे चला. ओके, आता पहा मित्रांनो, याच्या अगोदरच्या प्रकारामध्ये दोन वेळेस आपल्याला नफा झालेला होता. आता प्रकार तोच आहे, या ठिकाणी आपल्याला फक्त नफ्याच्या ऐवजी काय झालेला आहे, तोटा झालेला आहे, जो की आपल्याला वरच्या 100 मधून मायनस करावयाचा आहे. चला मग तयार आहात सगळे? पहा, या ठिकाणी आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत दिलेली आहे मित्रांनो 2500.
20 रुपये. ओके, खरेदी किंमत आपल्याला काढायची. आता तुम्हाला माहिती इकडली बाजू इकडे आणून आपण उलटी करत आहात, त्यापेक्षा डायरेक्ट उलटीच लिहा, म्हणजे एक स्टेप वाचली. वर 100 लिहा आणि खाली झालेला तोटा मायनस करून किंमत लिहा. पहा, 100वरती 10% तोटा म्हणजे या वस्तूची किंमत आली 90. पुन्हा 100 लिहा, पुन्हा तोटा पहा किती झाला. बी ने सी ला ती वस्तू 20% तोट्याने म्हणजे राहिले 80. परत सी ने डी ला ती वस्तू 30% तोट्याने म्हणजे राहिले या ठिकाणी 70 रुपये. तर जर ती वस्तूची दिलेली किंमत 2520 असेल तर आपल्याला तिची काय काढायची आहे, मग मूळ किंमत काढायची आहे. चला मग काटाकाटीसाठी तयार आहात? बघा, छेदस्थानचे 3 शून्य काटा, याच्या बदल्यात तुम्हाला अंशस्थानचे जे आवडतील ते शून्य काटून टाका, फक्त 3च्या बदल्यात 3च. ओके, भागाकार येत नसेल तर तो सुद्धा माझ्यासोबत शिकून घ्या. तर पहा, या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे 252. 252ला 9 7 8 यापैकी कोणत्या संख्येने भाग जातो हे अगोदर पाहून घ्यायचं. पहा, तर या ठिकाणी आपण 7ने भाग देऊन पाहूयात जातो का. 7 1 7, 7 त्रिक 21, राहिले 4, पुन्हा 7 सकून 42. पहा, या ठिकाणी आलेले आहेत 36, हा शून्य जशास तसा. परत पहा, 9 ने 36ला भाग जाईल का? ओके, 9 1 9, 9 चौक 36, हा शून्य जशास तसा. पुन्हा 8 ने 40ला भाग जाईल, वाटतो जाईल, ठीक आहे. 8 1 8, 8 पंचे 40. बघा, छेदस्थानी काही शिल्लक राहिलं नाही, वर फक्त शून्य राहिलीत, 1 2 आणि 3 ही शून्य जशास तशी मांडून घ्या. आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो 5000 रुपये. पहा, या पूर्वीचा प्रकार आपण पाहिला, जर नफा झाला असेल तर आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची होती. आता या प्रकारामध्ये जर तोटा झाला असेल तर त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची आहे. आता पुढच्या प्रकारामध्ये नफा आणि तोटा दोन्ही पाहायचा आहे, तो सुद्धा याच ट्रिक्सने, पण तत्पूर्वी या प्रकारातलं एक उदाहरण तुमच्यासाठी. पहा, हा प्रश्न सोडवा आणि मला याचं उत्तर टाकून द्या. आणि चला आता आपल्या शेवटच्या प्रकाराकडे, तीही या सेम ट्रिक्सने. आता पहा मित्रांनो, पुढच्या प्रश्नामध्ये नफा आणि तोटा एकदाच झालेला आहे. एने एक वस्तू बीला 10% नफ्याने विकली, बीने परत ती वस्तू सीला 10% तोट्याने विकली, त्यानंतर सीने ती वस्तू डीला परत 20% नफ्याने विकली. जर डीने सीला 2970 रुपये दिले असतील तर आपल्याला त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत काढावयाची आहे.
पहा, सेम सूत्र आहे आणि सेम कंडिशन आहे, फक्त जिथे नफा झालाय तिथे नफाच घ्या 100वरती, जिथे तोटा झालाय तिथे तोटा म्हणजे मायनस करून घ्या. तर पहा, या ठिकाणी आपल्याला विक्री किंमत दिलेली आहे मित्रांनो 2970. आता आपण वरच्या 100 वरती नफा आणि तोटा घेत असतो, पण आपल्याला बरोबर चिन्हाच्या इकडे आणून उलट करायचं आहे, म्हणून आपण काय करूया की वर 100 घेऊया आणि खालच्या 100वरती नफा झाला असेल नफा टाकूया, तोटा झाला असेल तोटा टाकूया. पहा, पहिल्यांदा 10% नफा म्हणजे हे झाले 110, परत दुसऱ्या वेळी 10% तोटा म्हणजे हे झाले 90 आणि तिसऱ्या वेळी 100वर 20% नफा म्हणजे हे झाले पहा 120. इथपर्यंत आपल्याला गणितातच दिलेले, आता फक्त आपल्याला काटाकाटी करायची आहे. चला मग पहा, 1 2 3, 1 2 आणि 3. आता पहा, वर राहिलेले आहे 297. कोणत्याही संख्येने भाग द्या जातो. पहा, 11 1 11, 11 2 22, राहिले 7, 11 सत्ती 77. पुन्हा 9 1 9, 9 त्रिक 27, 3 1 3, 3 त्रिक 9. पहा, आता छेदस्थानी राहिलेले आहेत फक्त 3, सॉरी हा, 3 1 3, 3 चोक 12, छेदस्थानी राहिलेले आहेत फक्त 12. आता 4 1 4, 4 25 100. पहा, जोपर्यंत छेदस्थानी काहीच शिल्लक राहत नाही तोपर्यंत भाग देत राहा. आता छेदस्थानी काहीच शिल्लक नाही, वर 25 आणि 25 वरती फक्त हे 2 शून्य शिल्लक आहेत, म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत आलेली आहे मित्रांनो 2500 रुपये. तर पहा, आज सुद्धा आपण जवळपास 5 ते 6 प्रकार फक्त एका आणि एकाच ट्रिक्सने या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. म्हणजे नफा तोट्याचा जवळपास 70% भाग हा मी तुम्हाला एका टिप्समध्ये बसवून दिलेला आहे, जो तुम्हाला समजण्यासाठी सुद्धा अतिशय सोपा आहे. प्रश्न कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा आणि जे काही अप्लाइड क्वेश्चन आहेत या ट्रिक्समध्ये बसत नाहीत ते सुद्धा प्रश्न मी तुमच्यासाठी घेणार आहे आणि तेही सोप्या पद्धतीने. चालेल, मग हा प्रश्न दिलेला सोडवायला आणि याच्यावरती एक प्रश्न तुमच्यासाठी सोडवायला मला कमेंट करा, त्याचं उत्तर काय येणार आहे. पहा, हा सेम प्रश्न आहे तुम्हाला सोडवण्यासाठी, नक्की सोडवा, कमेंट करून मला कळवा आणि आजचे प्रकार कसे वाटले हे सुद्धा सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांशी मात्र शेअर करायला विसरू नका. चला मग आपण भेटूयात आपल्या अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.